त्या याच्यातनं असं दिसून येत आहे की फायनान्शियल जे फायनान्शियल रिझन आहे याच्यामागे, म्हणजे पैशाची देवाण, जे आपला मुख्य आरोपी आहे मराठी म्हणून जो मुख्य आरोपी आहे आपल्याकडे, मुख्य आरोपी मोहित मराठे, तर या मोहित मराठे आणि जे मयत आहेत त्यांचं पैशाच्या देवाणघेवाणवरून वाद होता.
आधे घंटे
यापूर्वी एक काही भांडण झालं होतं त्यांचं यापूर्वी, त्या त्या अनुषंगाने जे आपल्या फिर्याद आरो जे मयत आहेत त्यांचे बंधू आपल्या याचे फिर्यादी राहुल तिवारी ह्यांनी ह्यांच्या फिर्यादीनुसार आपण एकशे वीस ऑब्लिक दोन हजार तेवीस चोवीस कलम एकशे वीस कलम तीनशे दोन चौतीस आर्म्स ॲक्ट कलम तीन पंचवीस आणि सहकलम सदतीस एक एकशे प पस्तीस मुंबई पोलीस कायदा ह्याप्रमाणे आपण गुन्हे दाखल गुन्हा दाखल केलेला आहे सकाळी.
देवाणघेवाण आर्थिक व्यवहारामध्ये.
हां, फायनान्शियल आर्थिक व्यवहार आर्थिक व्यवहार
नहीं, ये ये
मॅडम ये
मॅडम, एकूण आरोपी किती आहे?
मैडम, ये जमीनों को लेकर का था या रेत रेत का ठेका भी लेता था गोलू तिवारी?
नहीं, वो अभी अभी वो निष्पन्न करना है, अभी वो आ जाएगा, मतलब हमारे इन्वेस्टिगेशन में अभी आ जाएगा वो.
मैडम, ये आर्थिक लेन देन के आर्थिक लेन देन के अलावा पुराने पुराने कुछ विवाद का भी कारण है।
आर्थिक लेन देन.
हाँ, पुराना एक विवाद जो फिरियादी फिरियादी है उन्होंने अपने फिरियाद में दिया है कि दो हज़ार बारह को एक गुना दाखिल था, उसमें जो हमारे मयत थे वो आरोपी थे और जो फिरिया जो आरोपी है उनके भाई का मर्डर हुआ था, तो वो
हाँ हाँ.
धरमगाव में.
हाँ धर्म
इन्होंने गुनाह कबूल किए क्या जिनको पकड़े?
उन्होंने गुना अभी वो चल रहा है, उनका मतलब पुरावा मिला है उनके खिलाफ, अभी उनका इन्वेस्टिगेशन चल रहा है.
अजून किती आरोपी त्यांचे आरो- इतर आरोपींचे नावं सांगा ना.
आरोपी आरोपी.
टोटल आपण एकूण सात आरोपी ताब्यात घेतलेले आहेत.
हो.